नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्या आणि मीरा एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता दोघं जण विचार करतात की हे नक्कीच त्या सुजित कुमारचं काम आहे. तेव्हा मीरा म्हणते, मला नाही वाटत, कारण तो एकमेकांना धमक्या देऊ शकतो किंवा समोर येऊन घाबरवू शकतो, परंतु तो रवी भाऊजींना किडनॅप का करेल? मला असं अजिबात नाही वाटत हे काम त्याचं आहे. तेव्हा लगेचच सत्या म्हणतो, तुला नाही समजत, त्यांनीच केलं असणार. आपला रवी खूप साधाभोळा मुलगा आहे, मुद्दामून त्याला किडनॅप करून तो आपल्याला घाबरवायला बघत असणार, त्यामुळे त्यांनीच हे केलं असणार. तेव्हा मीरा म्हणते, बरं चला आपण असं मानू की त्यांनीच हे केलं असेल, पण जर त्यांनीच असं केलं असेल तर मग त्यांनी आपल्याला फोन का नाही केला? आणि या गोष्टीचा विचार मात्र आता सत्या करू लागतो. पुढे मीरा म्हणते, मला तर असं वाटतं आहे ना की हे दुसरं कोणी करू शकतं आणि त्या गोष्टीचा शोध मात्र आपण घ्यायला हवा. आणि आता सत्याला मात्र मीराचं म्हणणं पटत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या मीराला म्हणतो, बघू मला कुठे लागलं तुझ्या पायाला. तेव्हा ती म्हणते, अहो नको, तुम्ही माझ्या पायाला हात लावू नका. तेव्हा तो कारण विचारतो. मग ती सांगू लागते की अहो नवऱ्याने बायकोच्या पायाला हात लावायचं नसतं, कारण तो देव असतो ना, म्हणजेच बघा त्याच्या नावातच नवरदेव असतं ना म्हणून. तर लगेचच आता सत्या म्हणतो, हो ना, मग बायको सुद्धा घरची लक्ष्मी असते आणि लक्ष्मीचे तर पाय धुवायलाच पाहिजे आणि मी तर फक्त मलम लावतो आहे. आणि असं म्हणून आता तो मीराच्या पायाला मलम लावू लागतो. दुसरीकडे पाडव्यासाठी हार आता इकडे निरुपमा करत असते. तेवढ्यातच आता तिथे मीराचे सासरे म्हणतात की ती चांगले हार करल मीरा तुझ्यापेक्षा, तू कशाला करत बसली आहे, दे तिला. तर मीरा म्हणते, हो मी करते. तेव्हा ती म्हणते, काही गरज नाहीये, या पनवतींच्या हाताने मला गुढीची उभारणी करून काही अपशकून घडून घ्यायचा नाहीये, त्यामुळे हार वगैरे सगळं आम्ही तयारी बघून घेऊ, असं म्हणून ती मीराला टोमणे मारू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.